नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे महाराष्ट्रातल्या दुसऱ्या सर्वात उंच असलेल्या अशा किल्ले धोडपवर. हा किल्ला अतिशय देखणा आणि रांगडा आहे. जबरदस्त तंगलतोड करणारा असा आहे. खूप दिवसांपासून बकेट लिस्टमध्ये असणारा हा किल्ला यावेळी पूर्ण केला. मागेही दोनदा ट्रेक प्लॅन करून हा कॅन्सल झाला होता, पण यावेळी ठरवलं होतं की काहीही होऊ, यावेळेस आपण किल्ल्यावर जायचं. निर्धार पक्का असल्यामुळे मग आम्ही शनिवारी रात्री 12 वाजताच घरातून निघालो. गड पायथ्याला पोहोचून 5:45ला सकाळी ट्रेक सुरू केला. ट्रेकच्या सुरुवातीलाच मारुतीरायाचं दर्शन झालं. एका तासानंतर थोडं उजाडायला लागलं आणि मग सूर्यनारायणानेही आम्हाला दर्शन दिलं. ट्रेकचा काही भाग हा घसरडा होता, त्या ठिकाणी सावधगिरी बाळगूनच चढावं लागत होतं. ट्रेक सुरू होऊन 1 तास झाला होता आणि आम्ही पोहोचलो या पाण्याच्या साठ्याजवळ. हे पाणी आजही पिण्यासाठी वापरलं जातं. या पाण्याच्या साठ्याच्या बाजूलाच एक आदिवासी पाडा आहे. या पाड्यापासून 5 ते 7 मिनिटाच्या ट्रेकनंतर आम्ही पोचलो या विहिरीपर्यंत. ही विहीर आजही सुस्थितीत आहे. इथे उतरायला पायऱ्या आहेत. या विहिरीतील पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं, त्यामुळे ही विहीर वरून कव्हर करण्यात आलेली होती. पण आता काळाच्या ओघात बऱ्याच वास्तूंची पडझड झालेली आपल्याला आढळते. त्यात ही विहीरही वाचलेली नाही. या विहिरीच्या दुसऱ्या बाजूला एक इखारा किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. त्या रस्त्यावर लागतो हे गडाचं पडझड अवस्थेतलं प्रवेशद्वार, ज्याचा एक बुरुज अजूनही सुस्थितीत आहे. हा बघा. प्रवेशद्वार पाहून आल्यानंतर आम्ही मग धोडप किल्ल्याच्या माथ्यावर जाण्यासाठी निघालो. गडमाथ्यावर जाणारा रस्ता हा बऱ्यापैकी थकवणारा होता. सरळ चढाई असल्यामुळे थकवा खूप जाणवत होता. सध्या गडमाथ्यावर जाण्यासाठी सीडी लावलेली आहे. आम्ही मात्र सीडीचा वापर नाही केला. आम्ही या जुन्या रस्त्यानेच वर पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यात सफलही झालो. जबरदस्त अशी तंगल तोड केल्यानंतर आम्ही पोहोचलो या कातळ पायऱ्यांजवळ. इथूनच गडाचा महादरवाजा आपल्याला बघायला मिळतो. त्याचीही आता खूप पडझड झालेली आहे. या ठिकाणी दरवाजावर पहारेकऱ्यांसाठी राहण्याची ही व्यवस्था आपल्याला आढळून येते. हा दरवाजा आणि ही जागा खरंच पाहण्यासारखी आहे. इथून पुढे मग 10 मिनिटाच्या अंतरावर आम्ही पोहोचलो गडमाथ्यावर. गडमाथ्यावर जातानाही थोड्या कातळ पायऱ्यांवरून जावं लागलं. गडमाथ्यावर आल्यावर आपल्याला पाण्याच्या 2 टाक्या पाहायला मिळतात. त्यातली ही एक मोठी टाकी आणि ही दुसरी छोटी टाकी. ही खांब टाकी आहे आणि छोट्या टाकीच्या बाजूलाच हे एक पडकी वास्तू आपल्याला आढळते.
2 तासांचा चढाईचा टप्पा पार झाला होता आणि भूकही खूप लागली होती. त्यामुळे मग आम्ही मस्त बांधून आणलेल्या शिदोरीवर ताव मारला. शिदोरी संपल्यानंतर मग आम्ही निघालो या कातळ टप्प्यात असलेल्या गुहेकडे. या लेण्या जवळपास 30 ते 40 फूट खडकात वरच्या बाजूला कोरलेल्या आहेत. इथपर्यंत यायचा रस्ता थोडा कठीण आहे, पण या ठिकाणाहून दिसणारा नजारा हा अप्रतिम आहे. वातावरण साफ नसल्यामुळे इथून आपल्याला साल्हेर मुल्हेर दिसत नाहीत, पण जवळचेच नाशिकमधले इतर किल्लेही इथून दिसतात. गुहा पाहून झाल्यानंतर मग आम्ही निघालो किल्ल्याच्या सुप्रसिद्ध असलेल्या नैसर्गिक खाचेकडे. या ठिकाणी जाताना आपल्याला काही गुहा आढळल्या. काही ठिकाणी पाणी, काही गुहांमध्ये राहण्याची व्यवस्था, तर काही गुहांमध्ये देवी देवतांची मंदिरे आपल्याला आढळतात. देवीचं आणि महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही 10 मिनिटात पोचलो या नैसर्गिक खाचेकडे. या ठिकाणावरून समोरच असलेला रावळ्या जावळ्या किल्ला आणि मार्कंडेय किल्ला आणि सप्तशृंगी देवीचं वणीगडावरील मंदिरही नजरेस पडलं. गडावर आजही काही मंदिरं पडझड अवस्थेतली आहे आणि बरेचसे बुरुजही पडलेले आहेत. त्यातला हाच एक बुरुज.